मतदान केंद्राची पाहणी बोकरदन तालुक्यातील धावडा येथील महाराष्ट्र राज्याच्या येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोकरदन जाफराबाद विधानसभेतील प्रत्येक गावातील मतदान केंद्राच्या पाहणी तपासणीसाठी दिनांक बारा जुलै रोजी भोकरदनचे तहसीलदार संतोष बनकर यांचा दौरा उत्तर भागाच्या धावडा मंडळातील मतदान केंद्र एक या जाडीचा देव येथून सुरू होऊन महसूल मंडळातील धावडा वालसावंगी जाडीचा देव वाढोणा पोखरी वडोदा तांगडा भोरखेडा दहिगाव आडगाव येथील प्रत्येक मतदान बूथ केंद्राची पाहणी करून ज्या त्या तलाटी तलाट्यांना सूचना केल्या दरम्यान वाढवणा व वा अनवायतील शेतकऱ्यांच्या शुत शेतात जाण्याच्या रस्त्याच्या अडचणी होत्या त्यांचीही पाहणी करून अडचणी जाणून घेतल्या व तशा सूचना शेतकऱ्यांना दिल्या असून यावेळी त्यांच्यासोबत धावडा मंडळ अधिकारी सौ देवाई हुरगुडे मॅडम तलाटी पी एन काळवाघे व गणेश सुरसे राम पवार धावडा येथील मराठी शाळेचे मुख्याध्यापक बी डी काडे उर्दू शाळेचे मुख्याध्यापक अखिल शहा सर समतानगर शाळेचे मुख्याध्यापक सुनील गोलाईत के के शेख व्ही आर इंगडे शाहिद अहमद ए जे जाधव सौ एस एम शरीफ मॅडम सौ एम जे जामुंदे मॅडम सौ काळे मॅडम सौ देशपांडे मॅडम कामरान सर अमोल पत्रकार हरिभाऊ गोराडे पत्रकार मुस्तफा पठाण पत्रकार फैजुल्ला पठाण आदी होते मतदान केंद्राची पाहणी चालू आहे मतदान केंद्राचा रचनेला दिवशी हा कार्यक्रम भारत निवडणूक आयोगाने सुरू केलेला आहे या अनुषंगाने आज धावडा सर्कलमध्ये मतदान केंद्रांना भेटून विशेष विकास विभागात खात्री करण्यात येत आहे आज कुठं कुठं दौरे झाला तुमचा आज कोणतं कोणतं गाव घेतला जे करून धावडा झालेला आहे आता धावडा संतानगर आणि वालसा तिथून कुठं काय दौरा आहे काय नियोजन पुढचं आणि तालुक्यातलं जसं मतदान केंद्र आहे दुसरं मतदान केंद्राने आता काम आहोत महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भोकरदन तालुका प्रतिनिधी मझहर खान पठाण जालना